Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shlok. Happy birthday to you.
काय वाटलं तुला दादा? कसं वाटलं? असं वाटलं हे झालं.
चिकट झाली, चिकट झाली.
हे बघ, हे आमच्या वहिनी आहे, नवीन होणाऱ्या वहिनी. त्यांचा हात धुवायचं काम चाललंय या ठिकाणी.
या आमच्या झालेल्या वहिनी.
हे बघा, हा श्लोक आहे. याच्या बर्थडेची पार्टी खूप दिवसापासून पेंडिंग होती. आज उद्या आज उद्या करता करता आम्ही आज पहिल्याला फायनली आलेलो आहे. आणि या ठिकाणी करवंद, मस्त करवंद झाला दिसले, आम्ही तोडले, मस्त खाल्ले.
रडता मी गप्पा. हे बघ तिथे वर हिरवा पट्टा आहे खाली, सगळं ब्लॅक, परत व्हाईट.
कसला?
कुठलं आहे सांग बरं हे शाहू.
बहिणे.
काही नाही नाही, हे डोंगर कुठलं आहे ते सांग.
हा डोंगर.